स्टालिनला कोणावरच विश्वास नव्हता, अगदी त्यांच्यावरही ज्यांनी आपली निष्ठा हजारो वेळा सिद्ध केली होती. हेच मार्शल जॉर्जी झुकोव्ह यांनी युद्धानंतर अनेक वर्षांनी त्यांच्या आठवणीमध्ये लिहिले. झुकोव्ह यांनी रेड आर्मीचं नेतृत्व स्टालिनग्राडपासून बर्लिनपर्यंत विजयाकडे केले, पण युद्धानंतर त्यांना अचानक सत्तेवरून दूर करण्यात आले. ज्या माणसाने आपल्या राष्ट्र वाचवले, त्याच माणसाला एखादा नेता बाजूला का करेल? काहींचे म्हणणे आहे की स्टालिन यांना झुकोव यांच्या वाढत्या लोकप्रियतेची भीती वाटत होती. पूर्ण नियंत्रणावर आधारित राजवटीत निष्ठा देखील धोकादायक मानली जाऊ शकते. इतरांचा युक्तिवाद आहे की ही एक राजकीय नित्यकर्म होती, जी स्टालिन यांच्या कोणत्याही एका व्यक्तीला खूप जास्त प्रभाव मिळू नये यासाठी असलेल्या धोरणाचा भाग होती. झुकोव यांनी बंड केले नाही, त्यांनी कट रचला नाही, पण स्टालिन यांच्या जगात हे पुरेसे नव्हते. त्यांनी हिटलरचा पराभव केला, पण ते देशातील संशयातून सुटू शकले नाही. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.